Shri Swami_samarth सगळ्यांना. 28 जुलै ते 4 ऑगस्ट 2024 आषाढ नवरात्र आहे आणि या आषाढ नवरात्रीच्या निमित्ताने आपल्याला कुलदेवीची विशेष सेवा करायची आहे, जेणेकरून आपल्याला कुलदेवीचा आशीर्वाद लाभून आपले प्रश्न मार्गी लागतील किंवा आपला संसार जो आहे तो सुरळीत चालेल, सुखी होईल आणि आपल्या मुलाबाळांनाही आशीर्वाद लाभेल आणि उत्तम आरोग्य आणि उत्तम संसारिक प्रगतीसाठी आपण ही सेवा करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 28 जुलै 2024 ते 4 ऑगस्ट 2024 पर्यंत जे आषाढ नवरात्र आहे त्यानिमित्ताने आपल्याला कुलदेवीची कुठली सेवा करायची आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आणि कसा करायचा त्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. आता आपण ही जी सेवा बघणार आहोत ती आहे कुंकुमार्चन सेवा. आता आपण कुंकुमार्चन करताना काय पाहिजे आपल्याला, कोण करू शकतं, कसं करू शकतं आणि त्या कुंकवाचं काय करायचं, ही सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. आता कुंकुमार्चन सेवा करताना आपल्याला आपल्याकडे जर कुलदेवीचा टाक असेल तर आपण त्याच्यावर कुंकुमार्चन करू शकतो. ज्याच्याकडे टाक नसेल ते त्यांच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू शकतो. जर श्रीयंत्रही नसेल तर तुम्ही कुलदेवीचा तुमच्याकडे फोटो असेल तर त्याच्यावर देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आता कुंकुमार्चन करताना काय करायचं आहे, तुम्हाला कुंकुमार्चनचा सेपरेट व्हिडिओ मी चॅनलवर टाकलेला आहे, तरी मी तुम्हाला थोडक्यात सांगते. कुंकुमार्चन सेवा करताना आपण एक पाट घ्यायचा आहे, त्याच्यावरती एक लाल कपडा, लाल कापड म्हणजे पीस असतो किंवा एक स्वच्छ नवकोरं कापड असतं ते तुम्ही अंथरायचं आहे. एका तामणामध्ये किंवा एका ताटामध्ये आपण श्रीयंत्र किंवा तुमचा कुलदेवीचा टाक किंवा कुलदेवीचा फोटो असं ठेवायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही आता काय म्हणायचं आहे कुंकुमार्चन करताना, कुंकुमार्चन म्हणजे काय की कुंकू अर्पण करायचं आहे कुलदेवीला, टाकावर किंवा श्रीयंत्रावर किंवा फोटोवर. कुंकुम अर्चन म्हणजे प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही मंत्र म्हणता किंवा जेव्हा तुम्ही स्तोत्र म्हणता त्यावेळेस कुंकू हातात घ्यायचं आहे आणि स्वाहा म्हणून आपण कुंकू अर्पण करायचं आहे. कुठलाही आता तुम्ही मंत्र म्हणू शकता. जर तुम्हाला श्रीसूक्त पाठ असेल किंवा श्रीसूक्त तुम्ही वाचू शकत असाल तर तुम्ही 16 वेळा श्रीसूक्त वाचा. म्हणजे एक वेळा श्रीसूक्त वाचलं की तुम्ही कुंकू वाहायचं आहे किंवा कुंकू श्रीयंत्रावर किंवा कुलदेवीच्या टाकावर, फोटोवर अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे 16 वेळा श्रीसूक्त म्हणून तुम्ही कुंकुमार्चन सेवा करू शकता. त्यानंतर जर तुम्हाला श्रीसूक्त म्हणायला जमत नसेल तर तुम्ही अगदी मोबाईलवर लावून देऊन शांतपणे ऐकून त्यावेळेससुद्धा कुंकू वाहून कुंकुमार्चन करू शकता. जर तुम्हाला तेही जमत नसेल, वाचायला जमत नसेल किंवा ऐकून सेवा करायला देखील जमत नसेल, तर तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा अगदी साधा सोपा देवीचा मंत्र म्हणून तुम्ही 108 वेळा म्हणा. म्हणजे एक माळ तुम्ही करा. एक वेळा जेव्हा तुम्ही मंत्र म्हणाल ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ते म्हणून नमो नमः म्हणून एक वेळा कुंकू अर्पण करायचं आहे. असे 108 वेळा तुम्ही तो मंत्र म्हणून कुंकू अर्पण करू शकता, म्हणजे कुंकुमार्चन सेवा करू शकता. किंवा तुम्ही देवीचे 108 नावं, 108 नावं म्हणून सुद्धा तुम्ही कुंकू अर्पण करू शकता. ओम माहेश्वरे नमः, नमो नमः असं म्हणून तुम्ही कुंकू अर्पण करू शकता. जे देवीचे नावं आहेत ते सगळे म्हणून तुम्ही अर्पण करू शकता. यापैकी कुठलीही सेवा तुम्ही करून कुंकुमार्चन करू शकता. आता ते अर्पण केलेलं कुंकू जास्त असतं, तर त्या कुंकवाचं काय करायचं आहे, ते कुंकू इतरांना द्यायचं नाही आहे. ते आपल्याच घरात आपण सगळ्या महिलांनी, आपल्या घरातीलच महिलांनी फक्त ते कुंकू लावायचं आहे. मुलींनीसुद्धा लावू शकता. जेव्हा तुम्ही काही महत्त्वाच्या कामाला जाताय तर ते कुंकू तुम्ही लावून जा, तुमचं काम 100% झाल्याशिवाय राहणार नाही. कारण जे कुंकू आपण कुंकुमार्चनला वापरतो त्यामध्ये साक्षात कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला मिळालेला असतो. इतकं प्रभावी ते कुंकू असतं. ते कुंकू प्रसाद म्हणून म्हणजे तुम्ही डोक्याला लावू शकता, कपाळाला रोजही लावू शकता, किंवा जर तुम्ही अगदी महत्त्वाच्या कामाला चाललेले असाल तर त्यावेळेस नक्की आठवणीने लावा. त्या कुंकवाचा तुम्हाला म्हणजे अतिशय प्रसाद म्हणून फायदा होईल, इतकं प्रभावी ते कुंकू आहे. तो प्रसाद म्हणून घ्या, कपाळाला लावा, इतरांना ते वाटू नका. कारण आपण आपल्या कुटुंबासाठी कुंकुमार्चन, आपल्या घरात कुलदेवीचा आशीर्वाद येण्यासाठी कुंकुमार्चन सेवा करतो, म्हणून ते कुंकू इतरांना द्यायचं नाही आहे. फक्त आपल्या घरातील महिलांनीच ते कुंकू लावायचं आहे आणि ते तुम्ही रोजही लावू शकता. तर बाहेर जाताना तर अवश्य लावा, कुठल्या महत्त्वाच्या कामाला जाताना. त्यानंतर आता कुंकुमार्चन सेवा करताना जेव्हा तुम्ही आषाढ नवरात्रामध्ये कुंकुमार्चन सेवा करता, जर तुम्हाला रोज करायला जमलं नाही तर तुम्ही जितके दिवस तुम्हाला ती सेवा करायला जमेल तितके दिवस करा. कारण सुतक, विटाळ जे काही या गोष्टी पाळूनच ते तुम्हाला करावं लागेल. तुम्हाला एक दिवस करायला जमेल, 2 दिवस करायला जमेल, जितके दिवस जमेल तितकं दिवस करा. कारण असं आता प्रत्येकाला 7ही दिवस करायला जमेलच असं नाही, कारण आपण बाहेर जातो किंवा सुतक, विटाळ अशा गोष्टी आपल्याला पाळाव्या लागतात. पण कुंकुमार्चन सेवा तुम्हाला जेवढ्या वेळा करता येईल तेवढ्या वेळा करा. अगदी काहीच नाही जमलं तर तुम्ही फक्त ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र तुम्ही कुठलंही काम करताना म्हणू शकता, तरीसुद्धा आई कुलदेवी तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. कारण जेव्हा आपण देवाचं नाव मनापासून घेतो, नामस्मरण करतो ना, तेव्हा देव स्वतः आपल्याला आशीर्वाद देत असतो आणि आपल्या घरामध्ये देवाचा वास, देवीचा वास होत असतो. देवीला यावंच लागतं. जेव्हा असं मनापासून आपण सेवा करतो त्यावेळेस तिथे यावंच लागतं. तर तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे हा मंत्र जरी म्हणालात, जरी तुम्हाला कुठलीही सेवा करायला मिळालं नाही, दुर्गा सप्तशतीचा पाठ करायला वेळ मिळाला नाही किंवा तुम्हाला नाही पॉसिबल झालं किंवा कुंकुमार्चन सेवासुद्धा तुम्हाला सगळे दिवस करायला मिळाली नाही, तरी तुम्ही कामाच्या ठिकाणी असाल, तुम्ही घरात काही काम करत असाल, प्रवास करत असाल, तुम्ही कुठल्याही ठिकाणी ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे हा मंत्र म्हणू शकता. या मंत्राने सुद्धा तुम्हाला आशीर्वाद देवी देणारच आहे. आणि कुलदेवीचा आशीर्वाद मिळाल्यानंतर तुमच्या सांसारिक प्रगतीमध्ये कसल्याही प्रकारची बाधा राहत नाही, अडचण राहत नाही. तुमचे सगळे प्रश्न मार्गी लागतात, तुमच्या मुलाबाळांचे प्रश्न मार्गी लागतात, तुमच्या मुलाबाळांवर आणि तुमच्या घरच्यांच्या सगळ्यांच्या आरोग्यासाठी देवी आशीर्वाद भरभरून देत असते. म्हणून जी जमेल ती सेवा तुम्ही नक्की करा. व्हिडिओमध्ये ज्या काही मी सेवा सांगितल्या आहेत त्यापैकी सगळ्या करा, अतिशय उत्तम. अगदी सगळ्या जमल्या नाहीत तर तुम्ही त्यापैकी कुठलीही का होईना सेवा करा महिलांनो, कारण आपल्याला कुलदेवीचा आशीर्वाद असल्याशिवाय आपल्या संसाराची प्रगती होत नाही आणि कुलदेवीचा आशीर्वाद मिळाल्याशिवाय कुठलंच देव आपल्याला आशीर्वाद देत नाही. म्हणून सगळ्यात आधी आपल्याला कुलदेवीचा आशीर्वाद पाहिजे असतो. म्हणून कुलदेवीसाठी या प्रभावी, या अतिउच्च कोटीच्या सेवा तुम्ही नक्की करा आणि इतरांनाही सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीचे, नवीन सेवेचे. तोपर्यंत सगळ्यांना श्री Swami_samarth.